कल्याण पश्चिम येथील सिटी पार्कमध्ये महापालिका विजय ॲड्स अविष्कार फाउंडेशन यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेत जवळजवळ तेराशे विद्यार्थ्यांनी आपला सहभाग दर्शवून भरघोस प्रतिसाद दिला. सिटी पार्कच्या निसर्गरम्य वातावरणात शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या चित्रकला स्पर्धेत सहभागी होऊन चिमुकल्या बालगोपालांनी आपल्या कुंचल्याने नयनरम्य रंगाची उधळण करीत चित्रकला स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटला. या चित्रकला स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा खासदार सुरेश म्हात्रे यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. खासदार सुरेश म्हात्रे यांनी सहभागी बालचमूची प्रशंसा केली आणि विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी अशा स्पर्धा यापुढेही आयोजित करण्यात याव्यात असे निर्देश उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. महापालिकेतर्फे अशा स्पर्धांचे आयोजन भविष्यातही करण्यात येईल असे आश्वासन महापालिकेचे माहिती व जनसंपर्क विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी आपल्या भाषणात दिले. यासमयी परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, माजी पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, कल्याणचे तहसीलदार सचिन शेजवळ व इतर मान्यवर उपस्थित होते.